मंडळी, बाळांची पण एक गोड भाषा असते आणि बाळांचे शब्दही खूप वेगळे असतात. एक गंमत सांगते. माझा मुलगा जेव्हा नुकताच शाळेत जायला लागला ना, त्याला डबा न्यायचा असायचा छोटासा. आणि एकदा तो म्हणाला, आई आज मला ना बॉल्सचं उपीट दे. मला काही कळलं नाही, बॉल्सचं उपीट म्हणजे काय? तर काही शब्द मुलं स्वतःच तयार करतात ते असं. तर तुम्ही कदाचित ते पोस्ट वाचली असेल. तर बरंच डोकं चालवल्यानंतर आधी मला वाटलं दलिया का, कारण उपीट म्हणजे गव्हाच्या रव्याचा सांजा असं काहीतरी वाटून मी त्याला दलिया दाखवला. हे नाही म्हणे, एका दिवशी तुम्हाला शोते शोते बॉल्स डब्यामध्ये दिले होते. एक्या म्हणजे एका, म्हणजे असे त्याचे शब्द असेच होते वेगवेगळे. तर असं त्यांनी मला सांगितलं आणि मग विचार केल्यानंतर ट्यूब पेटली. मी त्याला गुगल करून साबुदाण्याच्या खिचडीचा फोटो दाखवला आणि म्हणे हो, हे बॉल्सचं उपीट मला हवं आहे. मग म्हणलं ते असं लगेच नाही होत, तर उद्या आपल्याला करता येईल साबुदाणा भिजवून. मग त्याला ते पटलं आणि मग ते केलं गेलं. तर असं हे बॉल्सचं उपीट म्हणजे साबुदाण्याची खिचडी, असे ते शब्द नवीनही तयार करतात. खूप मजा असते आणि काही शब्द तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर असं वाटलं की या निमित्ताने, या मालिकेच्या निमित्ताने अशा शब्दांची आपण यादीच करू शकतो नाही का, कारण हे आपण एरवी कशाला वापरतोय. म्हणजे बाळांच्या शब्दकोशामध्ये जेवणाची मम्मम असते, पाण्याचा पापा असतो, चिमणीची चिव होते, कावळ्याचा काऊ होतो, कुत्र्याचं भुभू होतं आणि मांजराची माऊ होते. असे हे गोड शब्द आहेत. तर त्याविषयी थोडंसं लिहिले, ते आपल्या पुढे ठेवते, ऐकून पहा. बाळाशी गप्पा. झाली का बाळाची जोजो? चला उठी उठी करा, भूर जायचंय ना आपल्याला, चला चला. अजून गाई गाई करायचे. अरे लब्बाडा, कुकुक बुवा कुकुक, अरे दिसला दिसला दिसला, चला चला आता दातुली घासूया, ई करा, आता दुधू पिऊया, ओ आता शंभो करायचे ना. अरे का झालं लढायला, उगी उगी, वा वा छान छान अंगा घातला बाळानी, आता टीट पण लावली, आहा काय दिसतोय, वा वा छान छान, ते बघ ते बघ ते बघ, चिव आली चिव आली चिव आली, चला चला मम्मम करा. एक घास चिवचा, एक घास काऊचा, एक माऊचा, हा भुबूचा, ओ हा भुबूचा. हात रे कोणी त्रास दिला? अरे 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 तो बघ तो बघ उंदीर पळाला, चला जय बाप्पा करा, जय बाप्पा. आता हा हम्माचा बरं का. निपटी शिपटी खाई आणि सोनू जोजो करायला जाई. हो आता चांदो मामा पण जोजो करणार. चांदोबा छान छान चांदोबा. हो आ म्हणूया आणि मग गाई करूया. हां झोपी जाऊया. अंगाई जोजो गाई. कसा वाटला आजचा भाग नक्की कळवा. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार. ऐकत रहा, पाहत रहा शब्दरुची.